ठाणे आणि मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या भातसा धरणामध्ये एकतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मात्र असं असलं तरी तुर्तास ठाण्यात पाणी कपात लागू करणार नसल्याचं पालिकेनं स्पष्ट केलं. तर गेल्या दोन वर्षांच्या तुलनेमध्ये हा पाणीसाठा निच्चांकी आहे. तर गेल्या तीस वर्षांपासून राज्यात एकही प्लेगचा रुग्ण आढळलेला नाहीये. मात्र तरी देखील सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये चौदा कर्मचाऱ्यांचं प्लेग सर्वेक्षण पथक कार्यरत आहे आणि जे आजार अस्तित्वात नाही अशा आजारासाठी आणखी तीन अस्थायी पदांना मुदतवाढ दिल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रावर हवेच्या वरच्या थरामध्ये चक्रावाताची स्थिती निर्माण झाली आहे. राज्याला उष्णतेच्या झळांचा सामना करावा लागतोय आणि पुढील तीन दिवस पारा एक्केचाळीस अंश किंवा त्यापेक्षा पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता उन्हाच्या झळा आणखी तीव्र होणार आहेत. अकोल्यामध्ये एक्केचाळीस पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर मध्य रेल्वे मार्गावरील शीव स्थानकामधील एकशे दहा वर्ष जुना ब्रिटिशकालीन रोड ओव्हरपूल वाहतुकीसाठी धोकादायक झाल्यामुळे हा पूल पाडून नव्यानं बांधण्यात येणार आहे. या पुलाच्या बांधकामामध्ये बुधवारी मध्यरात्री बारा वाजल्यापासून सुरुवात करण्यात येणार आहे. तर यानंतर पूल नव्यानं बांधणं, रेल्वेच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं बांधकाम यामुळे सुमारे दीड वर्ष मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानामधील धुळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मॅकनाइज पॉवर सक्शन मशीनचा वापर करण्यात येणार आहे आणि त्यासाठी मागवलेल्या निविदा आता खुल्या करण्याची आज शेवटची तारीख होती. तर मात्र सॉफ्टवेअरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे निविदा उघडता आल्या नाहीयेत. निविदा उघडल्यानंतर हा प्रस्ताव आता विशेष मंजुरीसाठी निवडणूक आयोगाकडे पाठवला जाणार आहे. त्यामुळे महापालिकेचा धूळ नियंत्रणाचा प्रयोग तुर्तास तरी रखडलाय. मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमन दलामध्ये भरती करण्यात आलेल्या नऊशे दहा पैकी चारशे एकोणसाठ जवान हे प्रशिक्षण पूर्ण करून अत्याधुनिक तंत्रज्ञानासह अग्निशमन दलाच्या सेवेत दाखल झाले आहेत. तर आणखी चारशे एकोणसाठ जवान लवकरच आपली सेवा बजावण्यासाठी अग्निशमन दलात दाखल होणार आहेत. त्यामुळे आता पालिकेचं अग्निशमन दल मजबूत झालेलं आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधील काँग्रेसचा एक मोठा नेता महायुतीच्या वाटेवर असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर काँग्रेसचे माजी चंद्रपूर जिल्हाध्यक्ष आणि तेली समाजाचे नेते प्रकाश देवतळे हे महायुतीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. काँग्रेसनं महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत तेली समाजाला उमेदवारी न दिल्यानं ते नाराज असल्याची चर्चा आहे. धैर्यशील मोहिते पाटील माढ्यामध्ये भाजप विरोधामध्ये बंडाचं निशाण फडकवणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि मोहिते पाटलांचा कट्टर कार्यकर्ता राजू सुपाते यांनी तुतारीचे स्टेटस ठेवल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांमधील पाणीसाठा गेल्या तीन वर्षांमधील निचांकी असताना सुद्धा पाणी कपातीची गरज नसल्याची भूमिका महापालिका प्रशासनानं घेतली आहे आणि या बैठकीनंतर पाणी कपात न करण्याचा निर्णय घेण्यात आला.
ईडी आणि राष्ट्रीय तपास यंत्रणेचं लवकरच बीकेसीमध्ये भव्य आणि स्वतंत्र कार्यालय उभारलं जाणार आहे. बीकेसीमधील दोन हजार चौरस मीटरचा भूखंड ईडीला आणि पंधराशे चौरस मीटरचा भूखंड ऐंशी वर्षांच्या भाडेतत्वावर राष्ट्रीय तपास यंत्रणेला देण्यात येणार आहे. राज्यामधील सतरा हजार तीनशे पदांसाठी होणाऱ्या पोलीस भरतीमधील पोलीस शिपाई संवर्गामधील अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख वाढवण्यात आली असून आता सगळे उमेदवार पंधरा एप्रिलपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. अनेक तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे मुदत वाढवण्याबाबत विद्यार्थ्यांकडून विनंती करण्यात आली होती. राज्यामधील विदर्भ आणि कोकण या दोन विभागांना जोडणारी नागपूर मडगाव विशेष रेल्वेगाडी ही तीस मार्चऐवजी तीस जूनपर्यंत धावणार आहे. दरम्यान आठ जूनपर्यंत कोकण रेल्वेचं पावसाळ्यातील वेळापत्रक सुरू होईपर्यंत या रेल्वेगाडीची सेवा कायम राहील. आर्थिक वर्ष संपण्यास अवघे चार दिवस शिल्लक असताना सुद्धा पिंपरी चिंचवड शहरामधील एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे तीन निवासी मालमत्ता धारकांकडे तीनशे चोपन्न कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं समोर आलंय. तर थकबाकीदारांनी कर भरण्याचं आवाहन महापालिकेनं केलंय. ठाण्यामधील मेट्रो कामांमुळे घोडबंदर मार्गावर एकतीस मार्च ते एक एप्रिल या कालावधीमध्ये वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेत. मेट्रोच्या खांबावर गर्डर उभारण्याच्या कामासाठी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते चार पहाटे चार या वेळेमध्ये वाहतूक बदल लागू असतील. तर नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणात मात्र एकोणपन्नास टक्क्यांपेक्षा अधिक जलसाठा आहे आणि नवी मुंबईकरांना दहा ऑगस्टपर्यंत सुरळीत पाणीपुरवठा करता येईल इतका पाणीसाठा मोरबे धरणामध्ये शिल्लक आहे. तरी देखील नवी मुंबईकरांनी पाण्याचा वापर जपून करावा असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. दंड आकारून बांधकाम नियमित करणं हायकोर्टानं अमान्य केलंय. सिडकोच्या जमिनीवरील बेकायदा निवासी इमारत पाडण्याचे आदेश हायकोर्टानं दिले. तर बारावीची आजची सायकोलॉजी परीक्षा ही पुढे ढकलण्यात आली आहे. परीक्षा केंद्रामधील प्रश्नपत्रिकेचा एक गठ्ठा गायब झाल्यामुळे परीक्षा आज ऐवजी चार एप्रिलला दुपारी दोन वाजता होणार आहे. ठाणे शहरामधील हवेच्या दर्जामध्ये सुधारणा झाली. हवेचा गुणवत्ता निर्देशांक आता सरासरी एकशे सत्तावीस वर पोहोचला आहे. बोदवडमध्ये उपसा सिंचन योजनेच्या कामादरम्यान स्लॅब कोसळल्याची घटना घडली. या प्रकरणी बहुजन मुक्ती पार्टीनं तापी पाटबंधारे विभागाकडे ठेकेदारावर कारवाईची मागणी केली आहे. चोपडा बाजार समितीला सलग तीन दिवस सुट्टीनंतर हरभऱ्याची आवक वाढली आहे. मात्र आता आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण झाली असून शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. अमरावती लोकसभेच्या जागेवरून मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी खलबतं सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक सुरू होती. बैठकीला आमदार bachchu kadu, आनंद अडसूळ आणि अभिजित अडसूळ उपस्थित होते.
शिरूरमधून आढळराव पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करताना अजित पवारांनी विरोधकांना थेट दम दिलाय. तर ही निवडणूक गावकीची आणि भावकीची नाहीये, माझ्या बाबतीत काहींनी भावकीची निवडणूक केली आहे तर मी त्यांना बघूनच घेतो असा थेट इशारा त्यांनी दिलाय. अनेक जण म्हणतात मी बेडूक उडी मारली, मी त्यांना सांगू इच्छितो की ही बेडूक उडी नाही तर तिन्ही पक्षांनी मिळून घेतलेला निर्णय आहे असं शिवाजी आढळराव पाटील यांनी म्हटलं आणि मला फेकाफेकी करता येत नाही असं म्हणत त्यांनी अमोल कोल्हेंवर निशाणा साधलाय. संसदरत्न पुरस्कार म्हणजे फसवेगिरी असल्याचा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. शिवाजी आढळराव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान ठेवला जाईल, जुना नवा असा कोणताही वाद ठेवला जाणार नसल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. तर आजची सभा अमोल नाही तर अनमोल आहे असं म्हणत अमोल कोल्हेंना टोला लगावलाय. महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी आमदार namdev usende यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. तर मविआमध्ये न्याय मिळत नसल्यानं भाजपमध्ये प्रवेश केल्याचं उसेंडी यांनी स्पष्ट केलंय आणि जो पक्ष संधी देईल त्याच्यासोबत काम करू असंही यावेळेस namdev usende म्हणाले. मोदींनी विकसित भारताची दिलेली गॅरंटी यावर विश्वास ठेवून namdev usende यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून असं मत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. काँग्रेसवर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असून नाना पटोलेंना कार्यकर्ते सांभाळता येत नसल्यामुळे काँग्रेसला उतरती कळा लागली आहे असा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. अजितदादांनी मला ताकद दिली तशीच ताकद शिवाजीदादा तुम्ही पण द्या, नाहीतर मोहिते गट, आढळराव गट, वळसे गट अशा चर्चा रंगायच्या, एकमेकांस सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ असं वक्तव्य dilip mohite patil यांनी केलंय. आणि तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही, मात्र गैरविश्वास दाखवला तर दिलीप मोहिते नाव सांगणार नाही हेही लक्षात ठेवा असा इशारा त्यांनी दिलाय. तर उमेदवारीबाबतचा सातबारा कोणी केला हे लिहून आणा, नाहीतर आपण स्वबळावर हातकणंगले निवडणूक जी आहे ती लढवणार अशी ठाम भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार raju shetti यांनी घेतली आणि मी माझ्या भूमिकेवर ठाम असून याप्रसंगी नुकसान देखील सहन करायला तयार असल्याचा गर्भित इशारा राजू शेट्टींनी मविआला दिलाय. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या शक्ती प्रदर्शनाची चर्चा असताना दुसरीकडे काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी देखील गाजावाजा न करता उमेदवारी अर्ज भरला. जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे आणि वरिष्ठ काँग्रेस नेत्यांची यावेळेस उपस्थिती होती. अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी मिरवणुकीसह आमदार प्रतिभा धानोरकर दुसरा संच दाखल करणार आहेत.
तर गडचिरोलीमध्ये लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री धर्मराव बाबा आत्राम उपस्थित होते. विजयसिंह मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असणाऱ्या माळशिरस तालुक्यामध्ये आमदार ram satpute यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं आणि सोलापूर लोकसभेचा प्रचार सुरू करण्यापूर्वी आमदार ram satpute यांनी माळशिरस इथं कृतज्ञता मेळावा घेतलाय. या मेळाव्यास रणजित सिंह निंबाळकर सुद्धा उपस्थित होते. मनोज जरांगेंची लढाई गोरगरीब मराठ्यांसाठी आणि त्यांच्या लेकराबाळांसाठी नव्हती, तर ओबीसी कोट्यातून त्यांना सरपंच व्हायचं होतं आणि त्याच्यासाठी जरांगेंची लढाई सुरू होती असं म्हणत विजय बारसकर यांनी जरांगे पाटलांवर टीका केली आहे. काँग्रेसमध्ये उमेदवारी विकली जात असल्याचा आरोप devendra fadnavis यांनी केलाय. तर namdev usende यांनी जे म्हटलं ते खरं असल्याचं म्हणाले असून काँग्रेसचे अनेक नेते हे खासगीमध्ये कबूल करत असल्याचं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलंय. मविआचं जागा वाटप महाराष्ट्रातच होतं, आम्हाला उठसूट दिल्लीला जावं लागत नाही असं म्हणत sanjay raut यांनी महायुतीवर जोरदार निशाणा साधलाय. महाविकास आघाडीचं जागा वाटप उद्या होणार असून एकाही जागेवरून आमच्यात संघर्ष किंवा तणाव नाही असं sanjay raut म्हणाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत आणि तीन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती डॉक्टर गवई यांनी दिली आहे. तर महाविकास आघाडीने दूर ठेवल्याचा आरोप करत मविआला याचा फटका बसेल अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. सोलापूर मतदारसंघामधील भाजप उमेदवार ram satpute आणि काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना सोलापुरातील बेरोजगार तरुणांनी पत्र लिहिलंय. सोलापुरामधील बेरोजगारीची आठवण करून देत बेरोजगार तरुणांना दोन्ही उमेदवारांचं लक्ष वेधलं. सोशल मीडियावर हे पत्र सध्या व्हायरल होतंय. आमदार नितेश राणे मुंबई येथील वाशीच्या एपीएमसी मार्केटला भेट दिली आणि यावेळेस त्यांनी आंबा बागायतदार तसंच वाहतूकदारांच्या समस्या जाणून घेतल्यात. आंबा बागायतदारांना चांगला नफा कसा मिळेल याबाबत त्यांनी यावेळेस चर्चाही केली. धुळे जिल्ह्यामध्ये सूर्य आग ओकत असून तापमानाचा पारा एकोणचाळीस अंशावर गेलाय. तापमान वाढीमुळे जीवाची लाहीलाही होत असून घराबाहेर पडणं सुद्धा आता मुश्किल झालं. येणारे काही दिवस उन्हाचा तडाखा वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. उर्से टोलनाक्यावर पन्नास लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. कारमध्ये लाखोंची रोकड आढळलेली असून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ही कारवाई करण्यात आली. टोलनाक्यावर तपासणी दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. जुन्नरच्या आळेफाटा इथं पुणे नाशिक महामार्गावरील एका इमारतीमध्ये बिबट्या शिरला होता. यावेळेस तिथं बघ्यांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं आणि बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना गुंगारा देऊन हा बिबट्या पसार झालाय. तर रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान दोन कर्मचारी जखमी झालेत.
गुजरातच्या व्यापाऱ्याकडून पाच कोटी पंधरा लाखांची रोख रक्कम लंपास करून फरार झालेल्या आरोपींना वसई विरार आयुक्तालय गुन्हे शाखेच्या युनिटनं चार आरोपींना ताब्यात घेतलं. या आरोपींकडून पाच कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वाशिमच्या रिसोड शहरामधील बस स्टँड परिसरामध्ये ट्रकला अचानक आग लागली. ट्रकच्या केबिनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची घटना घडली असून यामध्ये ट्रकचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान परिसरामधील नागरिकांनी आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. चोपडा तालुक्यामधल्या तावसेखूमध्ये घराला आग लागून मोठं नुकसान झालंय. गॅस गळतीमुळे ही आग लागल्याचं सांगितलं जातंय. घरात कुणीही नसल्यानं जीवितहानी टळली, मात्र संपूर्ण संसार जळून खाक झालाय. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कर्मचारी चैतन्य कुलकर्णी यांचं मंदिरातच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. दुपारी जेवणानंतर ते चक्कर येऊन पडले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मीरा भाईंदर शहरामध्ये मोबाईल चोरीच्या घटना वाढल्यात. या प्रकरणी आता कारवाई करत चोरीला गेलेले पन्नास मोबाईल नयानगर पोलिसांनी हस्तगत केलेत. आठ लाखांचा मुद्देमाल जप्त करत पोलिसांनी तो तक्रारदारांना परत केलाय. तर जळगावच्या चाळीसगाव तालुक्यामध्ये देवळी गावाजवळ भीषण अपघात झाला. एसटी बस आणि कारच्या धडकेत दोघांचा मृत्यू झालाय आणि चार जण गंभीररित्या जखमी झालेत. ओव्हरटेक करण्याच्या नादात ही धडक झाल्याचं सांगण्यात येतंय. आणि बातम्यांच्या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन.